नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
जय भीम, जय मीम. आज उरुण इस्लामपूर या नगर परिषदेमध्ये एम I am पक्षाचे नगराध्यक्षपदासाठी एजाज मुजावर यांचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे व वार्ड नंबर दहामधून बी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही फक्त इस्लामपूरमध्ये विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. आम्हाला बाकीचं जातीभेद करायचं नाही, काय करायचं नाही, फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या इस्लामपूरमध्ये U P S C, M P S C स्पर्धा परीक्षा असतील, ह्या माध्यमातून ज्या लोकांना सहकार्य करता येईल ते करायचं आहे. लघु उद्योगासाठी, उद्योगधंद्यासाठी काय लागेल ते प्रयत्न आम्हाला करायचे आहेत व युवा पिढीला संधी द्यायची आहे. आता इथून पुढं आम्ही प्रस्थापितांची चटाई उचलणार नाही. इथून पुढं आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमची लढाई स्वतः आम्ही हिसकावून घेऊन आम्ही लढाई करायला सुरुवात केलेली आहे. त्याची सुरुवात आज आम्ही इस्लामपूरमधून एजाज मुजावर यांच्या साथ साथ देऊन आम्ही करत आहोत. प्रस्थापितांनी आजपर्यंत काय केलेलं आहे, आमच्या सर्व युवा पिढींचा वापर केलेला आहे झेंडा लावण्यासाठी, बॅनर लावण्यासाठी. येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही झेंडा बॅनर लावणार नाही. आम्ही झेंडा बॅनर लावायचा आणि त्यांनी प्रस्थापित करायची. बाप झाल्यानंतर पोरगा, पोरगा झाल्यानंतर नातू, नातू झाल्यानंतर परत परत नातू, असं ह्या पद्धतीने जे आज पण राजकारण खेळ होत आलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रात. आता त्याच्या पुढे जाऊन आम्ही नुसतं झेंडा बॅनर लावणार नाही. आमची बी संधी आहे, आम्हाला बी संधी मिळायला पाहिजे. आज नाही उद्या आम्ही किती दिवसांच्या मागे फिरायचं? हिने आम्हाला नुसतं मताचा वापर करायसाठी घेऊन परत्यात. आम्ही ह्यांना कायम मतदान करत यायचं, आम्ही कधी वर जायचं? आम्ही काय झेंडा बॅनर लावायचं काय? आमच्यासाठी कधी आम्हाला प्लॅटफॉर्म करून देणार? आमच्यासाठी स्टेज कधी उपलब्ध करून देणार? काय आम्ही नुसतं हेच काम करायचं? प्रस्थापित लोक फक्त त्यांच्या त्यांच्या राजकीय लोकांचे त्यांचे घरं भरायचं त्यांनी काम करत आहेत. त्यांचे पै पाहुणे असू द्या, त्यांचे नातवंड असू द्या, त्यांच्या घराची जी फॅमिली रिलेशन लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी काम करतात. त्यांनी समाजासाठी काय काम करत नाहीत. आमच्या पोरांच्यासाठी त्यांनी नुसतं डोकं डोकं भडकवायचं काम करायला आहेत आमच्या लोकांचं, आणि डोकं भडकून त्यांनी राजकारण करायला लागल्यात. त्या लोकांना काम धंदा देत नाहीत त्यांनी, त्या लोकांना धंदा देत नाहीत, त्या लोकांचं नुसतं डोकं भडकवायचं काम करायला लागल्यात. येणाऱ्या काळामध्ये आता इथून पुढे भा जनता इथनं पुढच्या काळात ह्या सर्व युवा पिढींना एक आमचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही संदेश देऊ देऊ इच्छितो की ह्या राजकीय लोकांच्या हे आमिषाला तुम्ही बळी पडू नका. तुम्ही तुमच्या उद्योगधंद्याकडे लक्ष द्या, तुम्ही तुमच्या येणाऱ्या फ्युचरकडे लक्ष द्या. राजकीय लोक येतील, आठ दिवसाचं त्यांचं राजकारण करतील आणि ते निघून जातील, परंतु तुम्ही तुमच्या राजकीय लक्षाकडे न न देता तुम्ही त्यांच्यासाठी जाऊन काम करताय ना, तर त्यासाठी तुम्ही त्यांची जागा बी मागून दाखवा. तुम्ही सुद्धा प्रस्थापितांच्या समोर तुम्ही जाऊन जागा मागा आणि तुम्ही जागा उभा राहा बघा. तुम्ही नुसतं येऊन झेंडे बॅनर लावायचा प्रयत्न करू नका. त्यांनी त्यांचं काम करा, तुम्ही तुमचं काम तुम्ही दाखवून द्यायला पाहिजे.
एमआयएमचा कोणता मुद्दा असणार आहे मेन तुमच्या निवडणुकीत?
आमचा सगळ्यात जास्त मुद्दा आहे शिक्षण, आणि दुसरा मुद्दा आहे लोकांच्यासाठी
शेवटचे फक्त तीस मिनिट बाकी आहेत.
इथलं गटारीचा मुद्दा, इस्लामपूरमध्ये गटारीचा मुद्दा आहे.
आजच्या दिवसातली अर्धभराची फक्त तीस मिनिट बाकी आहे.
आणि त्याच्यापेक्षा जास्त मुद्दा आहे लोकांना व्यावसायिक धंद्याकडे कसं वळवता येईल याच्याकडे आमचं जास्त लक्ष असणार आहे.
परत तुमच्यामध्ये व्यवस्थित अर्ज चेक करूनच.
आमच्या ओवैसी साहेबांचे हैदराबादमध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट आहेत, ज्या लोकांचे त्यांनी तिथं आज काम करत आहेत त्या पद्धतीचं येणाऱ्या काळामध्ये जर ह्या जनतेनं आम्हाला कौल चांगला दिला तर येणाऱ्या काळामध्ये इस्लामपूरमध्ये, ईश्वरपूरमध्ये सुद्धा तीच हैदराबादची परिस्थिती आम्ही आमच्या या ईश्वरपूरमध्ये आम्ही करून दाखवू. म- म- उद्योगधंदे असतील, हॉस्पिटल असतील, तिथं कसं दहा रुपयामध्ये हॉस्पिटल आहे, तिथं बी लोकांना पैसे घेत नाहीत. तिथं म्हणजे एक मोठं जे मोठं लोकांसाठी अं, काय म्हणतात त्याला, शैक्षणिक स- संस्था आहे त्यांच्या, ती प- पूर्ण फ्रीमध्ये आहेत. हे सगळे उपलब्ध आम्ही आमच्या इथं करून दाखवू.
तरुणांना काय संदेश देणार की बाबा एम I एमच्या मागे का उभं राहिलं पाहिजे?
एम I एमच्या मागे हेच एक एका कारणासाठी उभं राहायला पाहिजे की एम I am हा पक्ष जातीवादी नाही. सगळ्यात पहिला लोकांनी त्यांचं दाखवून दिशाभूल करायचं काम केलेलं आहे. एम I am पक्ष या लोकांना आज उभारी देत आहे. आज आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना एवढा मोठा प्लॅटफॉर्म मिळतोय. आज हिच्या पहिला काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही काम करत होतो, बाकीच्या पक्षामध्ये आम्ही काम करत होतो, आम्हाला एवढा मोठा प्लॅटफॉर्म मिळाला नाही. आम्हाला था- दाबायचा प्रयत्न केला गेलेला आहे हि- इथून प- हिच्या पहिला. इथून पुढच्या काळात एम I am हे आमच्या लोकांना युवा पिढीसाठी एक प्लॅटफॉर्म असा तयार करून दिलेला आहे. आमच्याकडे जातीभेद किंवा लोकांना भडकवायचं काम केलं जात नाही. आमच्याकडे शिक्षण कसं करायचं, लोकांची सुधारणा कशी करायची, लोकांची उन्नती कशी होईल, याच्याकडे आमचा सगळ्यात जास्त फोकस असतो. आणि युवा पिढीला आमचं एकच सांगणं आहे, कोणत्याही कुठल्याही पक्षाचं कोण का असं त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या उद्योगधंद्याकडे लक्ष द्या, तुम्ही तुमच्या संसाराकडे लक्ष द्या. राजकारण हे राजकारण ठिकाणी आहे, कारण तुम्हाला प्लॅटफॉर्म मोठा मिळतोय का हे तुम्ही पहिला अभ्यास करायला पाहिजे. आणि ह्या लोकांच्यापासून तुम्ही सगळेजण जरा सावध राहा आणि जरा लांब राहा.
जय शिवराय. आज आम्ही उरूण-ईश्वरपूर नगर परिषद दोन हजार पंचवीस थेट नगराध्यक्षपदासाठी ए I M I am पक्षातर्फे मी माझी उमेदवारी आज अर्ज दाखल केलेला आहे. शहराच्या विकासासाठी आणि शहरात नवीन संकल्प घडवण्यासाठी, नवीन बदल घडवून आणण्यासाठी आज पक्षातर्फे मला उमेदवारी मिळाली आणि आम्ही आज थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. जमुना सांस्कृतिक परंपरा जपणे ही आमची जबाब ही आमची अ, राजकीय भूमिका नाही तर ही आमची जबाबदारी आहे. आणि शहराच्या विकासासाठी आज आम्ही एम I am पक्ष इस्लामपूर शहरामध्ये, उरुण ईश्वरपूर शहरामध्ये मैदानात उतरलेलो आहोत.
कोण कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लढणार आहे या निवडणुकीला?
अ, मुद्दे इस्लामपूर शहराचा मुद्दे आहे ते अ, पाण्याचा प्रश्न आहे, अ, पार्किंगचा प्रश्न आहे, अ, तसेच अ, इस्लामपूर शहरामध्ये पा पावसाळ्यात जे अ, पाणी साचते त्याचा प्रश्न आहे, वाहतुकीची कोंडी जास्त आहे, रस्ते खराब आहेत, भुयारी गटाराचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. शैक्षणिक असो, आरोग्य असो, असे अनेक प्रश्न आहेत ज्या मूलभूत गर गरजा आहेत प्रामुख्यानं, त्या देखील आम्ही एम I am पक्षातर्फे आम्ही अ, पूर्ण करू.
किती उमेदवार या रिंगणात उतरणार आहेत?
अ, आज तरी सध्या मी नगर नगराध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक दहासाठी उमेदवारी दाखल केलेल्या आहेत. अ, उ- बाकीचे उमेदवार उद्या अ, दुपारपर्यंत आम्ही जाहीर करू.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.